कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीच्या अण्णप्पा काडादी प्रशालेत प्रतिवर्षाप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. यात विविध गुणदर्शन आणि विविध शैक्षणिक परीक्षा स्पर्धा तसेच क्रीडा स्पर्धा यामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे, प्रमाणपत्र, रोख पारितोषिके देऊन व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उत्साही वातावरणात भव्य लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी शालेय नियामक समितीच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी यांच्या हस्ते व प्रमुख पाहुणे प्रशालेचे माजी विद्यार्थी व एस बी आयचे माजी मुख्य महाप्रबंधक अरविंद मोकाशी, स्थानिक नियामक मंडळाचे ज्येष्ठ सदस्य मल्लीनाथ विभूते, सुनील रिक्के, मुख्याध्यापक अनिल पाटील, कार्यक्रमाच्या कार्याध्यक्षा ज्येष्ठ शिक्षिका राजश्री तावसे यांच्या शुभ हस्ते विद्येची देवता सरस्वती देवीच्या आणि अण्णप्पा काडादी प्रशालेचे संस्थापक आदरणीय काडादी बंधू यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रशालेतील एस एस सी परीक्षेत व विविध स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना रोख पारितोषिके, भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. यामध्ये त्यांनी मुलांना व पालकांना प्रशालेतील विविध उपक्रम, कार्यक्रमाविषयी तसेच विद्यार्थ्यांची प्रगती आणि पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शनाची सुरू ठेवलेली शाळेतील परंपरा याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व माजी विद्यार्थी तसेच स्टेट बँक ऑफ इंडियाचे माजी मुख्य महाप्रबंधक अरविंद मोकाशी यांनी आपल्या मनोगतातून काडादी प्रशालेत विद्यार्थी असतानाच्या आठवणी आणि तेव्हा मोठ्या प्रमाणावर साजरा होणाऱ्या कार्यक्रमाविषयी मुलांना माहिती दिली. जीवनात यशस्वीपणे पुढे जाऊन अधिकारी, व्यापारी, उत्तम नागरिक होण्यासाठी काय करावे याची माहिती दिली. तसेच काडादी शाळेत विद्यार्थी म्हणून शिकत असताना समानतेचे धडे मिळाले. माझे वडील याच शाळेत शिक्षक असल्याने त्यांच्याकडून प्रामाणिकपणा मी शिकलो. तसेच विविध उदाहरणे व दाखले देऊन मुलांना जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर जिद्द, आत्मविश्वास यांचे किती महत्त्व आहे हे त्यांनी स्वतःच्या शालेय जीवनातील प्रसंगातून, उदाहरणातून समजावून सांगितले. ज्यात आपणास आवड, गोडी आहे त्यात प्रवेश घेऊन उत्तम यश मिळवा. जीवनात कोणत्याही गोष्टीचा न्यूनगंड बाळगू नका हा संदेश देत विद्यार्थ्यांना भावी जीवनातील यशासाठी शुभेच्छा दिल्या. या सांस्कृतिक कार्यक्रमात विविध लोकगीते, भक्तिगीते, देशभक्तीपर गीते यावर विद्यार्थ्यांनी बहारदार आणि उत्तम नृत्य सादर केले. यामध्ये मराठी, हिंदी गीतांवर तसेच शिवचरित्रातील प्रसंगाविष्कारातून उल्लेखनीय नृत्याविष्कार सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे अरविंद मोकाशी, शालेय समितीच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, माजी विद्यार्थिनी लक्ष्मी काडादी पारशेट्टी, स्थानिक नियामक मंडळ सदस्य मल्लीनाथ विभूते, सुनील रिक्के, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील, माजी विद्यार्थी संगमेश्वर नीला, डॉक्टर लोहिया, आवजे शेट्टी तसेच परिसरातील इतर शाळांचे मुख्याध्यापक, प्रतिनिधी, पालक, नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.